नमस्कार मैत्रिणींनो, अर्धा किलो भाजक्या पोह्यांपासून पहा एवढा मोठा हा चिवडा, किलोभरचा चिवडा आपला हा तयार होतो. भाजक्या पोह्यांचा चिवडा हा अजिबातच तेलकट होत नाही आणि लागतो देखील फारच कुरकुरीत. चिवडा करण्यासाठी मी इथे 500 ग्रॅम भाजके पोहे घेतलेले आहे, 300 ग्रॅम शेंगदाणे, 200 ग्रॅम डाळवं, 200 ग्रॅम मक्याचे पोहे आणि 50 ग्रॅम कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. भाजके पोहे हे भाजलेले जरी असले तरी आपण अगदी एक चम्मच तेल टाकून त्यांना थोडेसे भाजून घेणार आहोत, अगदी 2-3 मिनटं, म्हणजे चिवडा हा शेवटपर्यंत अतिशय कुरकुरीत राहतो. भाजके पोहे इथे मी चाळणीने चाळून आणि स्वच्छ करून घेतलेले आहे. ते आता मंद आचेवर 5 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अगदी एकच चम्मच तेल टाकून आपण ते भाजून घेणार आहोत. इथे मी चपटेवाले भाजके पोहे घेतलेले आहे. दुसऱ्या भाजक्या पोह्यांनी जीभ ही थोडी सोलल्यासारखी वाटते. हे पोहे अतिशय छान आणि उत्कृष्ट आहेत. याचा चिवडा देखील फारच छान होतो. पोहे भाजताना काळजीपूर्वक भाजावे, नाहीतर ते लगेचच कढईला लागतात आणि जळतात. 5 मिनिटातच आपले हे पोहे भाजून झालेले आहे. आता ते काढून घेते आणि पोह्यांची दुसरी बॅच भाजायला घेते. पहा, पोहे आपले छान भाजून झालेले आहेत. पोहे आपले छानपैकी भाजून झालेले आहे. आता कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत. मक्याचे पोहे तळण्यासाठी तेल हे अतिशय गरम पाहिजे, तरच ते छान तळले जातात. कढईमध्ये अशा प्रकारची चाळणी ठेवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पोहे हे पटकन तळून बाहेर काढता येतात आणि तेलही खराब होत नाही. अगदी थोडे थोडे मक्याचे पोहे टाकायचे आहेत. तेल गरम असल्यामुळे पहा पोहे लगेच असे पटकन फुलून येतात. अगदी काही सेकंदातच हे काम होते. मक्याचे पोहे तळून तळून आपल्याला भाजक्या पोह्यांवर लगेचच टाकायचे आहे, म्हणजे त्यातील तेल हे भाजक्या पोह्यांना लागेल. मक्याचे पोहे तळून झाले आहे. आता शेंगदाणे तळून घेते. तळलेल्या पोह्यांवरती थोडी हळद आणि थोडी लाल मिरची पावडर टाकून घेते, म्हणजे त्यांना ती छान चिटकली जाते आणि रंग देखील छान येतो. शेंगदाणे देखील आपल्याला 2-3 मिनटं तळून घ्यायचे आहे, म्हणजे चिवड्यात टाकल्यानंतर मस्त ते क्रंची क्रंची लागतात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आता कढीपत्ता देखील तळून घेते. तो पण मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. चिवडा तयार करताना जे जिन्नस एकानंतर एक तळायला सांगितले आहे त्याचप्रमाणे ते तळून घ्यावे, म्हणजे 150 ते 175 ग्रॅमपर्यंत आपल्याला तेल हे आरामशीर पुरते.
पहा, कढीपत्त्याचा किती छान आवाज येतोय, म्हणजे कढीपत्ता आपला छान कुरकुरीत झालेला आहे. चिवड्यात टाकायच्या सगळ्याच गोष्टी आपल्या तळून झालेल्या आहे. आता ह्या तेलामध्ये 1 चम्मच राई, 1 चम्मच जिरे फोडणीला टाकून दिलेले आहे. अर्धा चम्मच हिंग, 200 ग्रॅम डाळ्या त्या देखील तेलामध्ये टाकलेल्या आहेत. डाळवं आपल्याला कधीच सर्वात प्रथम तळायच्या नाही, कारण डाळ्या हे तेल खेचून घेतात, म्हणून त्या सगळ्यात शेवटी तेलामध्ये टाकायच्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू, खोबरं हे देखील तळून टाकू शकता. तसेच हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. आता यामध्ये मी अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे, त्यामुळे चिवड्याला एक खूपच छान टेस्ट येते. हा सगळा मसाला आपल्याला मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे टाकलेले अद्रक आणि लसूण हे छान शिजले जाते. डाळ्या आपल्या छान तेलात झालेल्या आहे. आता गॅस बंद करून यामध्ये 1 चम्मच मीठ, 1 चम्मच काळं मीठ, 2 चम्मच हळद, 1 चम्मच काळा मसाला, 1 चम्मच लाल तिखट आणि 2 चम्मच चिवडा मसाला टाकून घेत आहे. तुम्हाला फारच आंबट आवडत असेल तर 1 चम्मच आमचूर पावडर देखील तुम्ही टाकू शकता, पण मी चिवडा मसाला टाकलेला आहे, त्यामध्ये सगळ्याच गोष्टी येतात म्हणून मी टाकलेला नाही. हे सगळे मसाले आपण डाळ्यांचं मिश्रण थोडेसे कोमट झाल्यानंतरच त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये 2 टेबलस्पून धणे आणि 2 टेबलस्पून साखर यांचं बारीक मिश्रण करून घेणार आहोत. भाजक्या पोह्यांचे मिश्रण एकाच परातीत मावणार नाही म्हणून मी त्याचे 2 भाग करून घेतलेले आहे. आता डाळव्यांचे मिश्रण हे गार झालेले आहे, ते थोडे थोडे करून यामध्ये मिक्स करून घेते. तेलातील मिश्रण हे हाताला लागू नये म्हणून पहिले चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण एकत्र करून घेते. आता ते छानपैकी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेते, म्हणजे सगळ्याच पोह्यांना मसाला हा लागला जाईल. पहा, दुसऱ्या बॅचमध्ये देखील तयार केलेला मसाला हा टाकून घेते आणि मिश्रण छान हलवून घेत आहे. हलवताना देखील पहा, पोह्यांचा किती छान कुरकुरीत आवाज येत आहे. असा हा भाजक्या पोह्यांचा चिवडा अजिबातच तेलकट लागत नाही, तो फारच छान लागतो. अगदी महिनाभरसुद्धा तो तसाच कुरकुरीत राहतो. चिवडा आपला हलवून झालेला आहे. आता त्यामध्ये मिक्सरमध्ये तयार केलेले धने आणि पिठी साखर याचे मिश्रण टाकून घेऊया, म्हणजे चिवड्याला छान गोडसर चव देखील येते.
मस्त असा हा कुरकुरीत चिवडा तयार होतो. जास्त तिखटही नाही आणि जास्त मसालेदारही नाही आणि तेलकट तर अजिबातच नाही. अगदी महिनाभर हा चिवडा असाच कुरकुरीत राहतो. नक्कीच या दिवाळीत असा चिवडा तयार करून पहा, तुम्हाला खूपच आवडेल आणि करायलाही सोपा आहे, जास्त मसाले देखील नाहीत. अशा या चिवड्याची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.